फिल्म किंवा सिरियलमध्ये लग्नानंतर फुलांनी सजवलेल्या बेडवर बसलेली नवरी आणि प्रत्यक्ष आयुष्यात लग्नानंतर सासरी पोहोचताच वेगवेगळ्या विधी करताना नवरी. सामान्यपणे नवरीचं असंच चित्र, पण सध्या सोशल मीडियावर नवरीचा असा व्हिडिओ viral होतो आहे, ज्यात नवरी असं काही करताना दिसली की तुम्ही विचारही केला नसेल. हा व्हिडिओ पाहून सर्वांनाच धक्का बसला आहे. लग्नानंतरचं दृश्य म्हटलं की सासरी गेली की माप ओलांडून सासरच्या घरात प्रवेश करणारी नवरी. त्यानंतर तिला एका खोलीत नेलं जातं. ती रूम, तो बेड फुलांनी सजवलेला असतो. नवरा नवरीची लग्नाची पहिली रात्र असते. नवरी फुलांनी सजवलेल्या बेडवर बसलेली असते. नवरदेव येतो, नवरीच्या जवळ येऊन हळूच नवरीच्या डोक्यावरील पदर वर करतो. आपल्या बोटांनी तिची हनुवटी धरून हळूच वर करतो. नवरी लाजते. असंच चित्र आपण पाहत आलो आहोत. फिल्म, सिरियलमधील लग्नात असे सीन असतात. रिअल लाईफमध्ये सासरी गेल्यानंतरही लग्नाचे बरेच विधी असतात. पण सध्या सोशल मीडियावर असा VIDEO VIRAL होत असलेल्या व्हिडिओत नवरीबाई वेगळंच काहीतरी करताना दिसली. सासरी जाताच नवरी एका खोलीत गेली. बंद खोलीत ती एकटीच होती. त्यावेळी तिनं असं काही केलं की कदाचित तिच्या नवऱ्यालाही ते पाहून धक्का बसला असेल. नवरीने स्वतःचा आपला हा व्हिडिओ शूट केला आहे आणि तो सोशल मीडियावर पोस्ट केला आहे. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता लाल रंगाचा ड्रेस, डोक्यावर लाल पदर, हातात लाल चुडा, अशी नटलेली ही नवरी. खोलीत ती एकटीच आहे. ती गाणं गात गात चक्क सिगारेट फुंकताना दिसत आहे. त्यावेळी ती आजूबाजूलाही लक्ष ठेवते. खोलीत कुणी येत तर नाही ना ते पाहते. थोड्या वेळाने तिचा मोबाईल खाली जातो. ती घाईत दिसते. बहुतेक खोलीत कुणीतरी किंवा तिचा नवरा आला असावा आणि आपण सिगारेट ओढतो हे कुणाला समजू नये यासाठी ते फेकण्यासाठी ही तिची धडपड असावी. प्रत्येक पुरुषाला आपल्याला सुंदर, चांगल्या स्वभावाची आणि चांगल्या संस्काराची पत्नी मिळावी अशी अपेक्षा असते. पण अशी बायको असेल आणि लग्नानंतर तिचं असं रूप समोर आलं तर त्या नवऱ्याला काय वाटलं असेल? हा व्हिडिओ पाहून तुम्हालाच धक्का बसला असेल. साहजिक तिचा नवरा तर तिचं हे रूप पाहून गारच पडला असेल, हो की नाही?